S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तेऊरवाडी, तालुका चंदगड येथील श्रावणी दयानंद पाटील हिने देश पातळीवर घेण्यात आलेल्या नीट परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादन केले. श्रावणीने या नीट परीक्षेत सातशे वीस पैकी सहाशे पंच्याऐंशी गुण प्राप्त करत सर्व विषयात नव्याण्णवच्या वर पर्सेंटाईल मिळवून संपूर्ण भारतात सहा हजार सातशे त्र्याहत्तर तर खुल्या गटात तीन हजार दोनशे अकरा रँक मिळवली. या परीक्षेला भारत देशातून सव्वीस लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. यामध्ये श्रावणीचे हे यश म्हणजे सुवर्णक्षणच आहे. यापूर्वी दहावी बोर्ड परीक्षेत श्रावणीने अठ्ठ्याण्णव टक्के व बारावीमध्ये नव्वद टक्के गुण मिळवून तेऊरवाडीमध्ये प्रथम येण्याचा सन्मान मिळवला होता. श्रावणीला वडील दयानंद रामू पाटील, आई स्वाती पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. या उज्ज्वल यशाबद्दल श्रावणीचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे.